सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, DIKSHAAPP वर इयत्ता पहिली ते दहावीच्या शिक्षकांसाठी ब्लेंडेड मोड प्रशिक्षण जे राज्यामध्ये सुरू आहे त्या प्रशिक्षणात दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ही मुदतवाढ केव्हापर्यंत देण्यात आलेली आहे? हे प्रशिक्षण आता नेमकं मुदतवाढ दिल्यामुळे आपलं प्रशिक्षण पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र केव्हा मिळेल आणि ही पी एल सी केव्हा होईल यावर अगदी पुढच्या तीन मिनिटात आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, DIKSHAAPP वर आपण ज्या वेळेस जातो त्यावेळेस प्रत्यक्षामध्ये प्रशिक्षण सुरू करायला गेल्यानंतर आता आपल्याला इथं जी मुदतवाढ दिसत आहे, कंप्लीट कोर्स दहा बारा दोन हजार चोवीस म्हणजे दहा डिसेंबरपर्यंत प्रशिक्षण आपल्याला पूर्ण करता येणार आहे. आणि course end sorry enrolment date नऊ बारा दोन हजार चोवीस म्हणजे नऊ तारखेपर्यंत तुम्हाला प्रशिक्षणास नोंदणी करता येणार आहे आणि दहा बारा दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करता येणार आहे. मी या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे की ह्या प्रशिक्षण पूर्ण करायला जास्तीत जास्त साडेतीन ते चार तास लागतात, म्हणून प्रत्येकानं हे प्रशिक्षण पूर्ण करणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे. आपल्या सेवा पुस्तकाला या प्रशिक्षणाची नोंद घेतली जाणार आहे. मग आता प्रशिक्षणाची तारीख वाढली तर पी एल सी तारीख बदलली जाणार आहे. मग पी एल सी केव्हा होईल तर अर्थातच दहा डिसेंबरपर्यंत प्रशिक्षण असल्यामुळे पी एल सी दहा डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर होईल. पी एल सी कधी होईल? तुमच्या B R C U R सीला पी एल सी होईल आणि ती दहा डिसेंबर चोवीस नंतर होईल. आणि मित्रांनो, प्रमाणपत्र केव्हा मिळेल तर आता प्रमाणपत्र तुम्हाला जे मिळेल ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर जेव्हा पी एल सी होईल तेव्हा पी एल सी झाल्यावरच प्रमाणपत्र मिळेल. तोपर्यंत अगदी आपण सुरुवातीला जरी प्रम-, प्रशिक्षण पूर्ण केलेलं असलं तरी आपल्याला तोपर्यंत प्रमाणपत्र मिळणार नाही. तर जे बंधू भगिनी अपूर्ण राहिलेले आहे किंवा सुरूच केलेलं नाही त्यांना सुरू करायला चान्स आहे. आ, यानंतर आता काही तारीख वाढणार नाही, म्हणून दहा डिसेंबर पूर्वी प्रशिक्षण पूर्ण करावं. मात्र त्यासाठी नऊ डिसेंबर पूर्वी आपल्याला प्रशिक्षण सुरू करणं गरजेचं आहे. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. मात्र प्रशिक्षणाला नोंदणी कशी करायची, प्रशिक्षण पूर्ण कसं करायचं, प्रशिक्षणाला काही समस्या येत असतील तर या सगळ्यावर व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण बघू शकता. लवकरच भेटूया, धन्यवाद.